बैठक झालेली आहे दसरा मेळाव्यासंदर्भात, काय सूचना आहेत किंवा तुम्ही जाणार आहात किंवा कशी तयारी आहे?
हो, काल नारायणगडावरती बैठक झाली बीड जिल्ह्यातल्या बांधवाची.
दिवस माझा फोन बसत नाही.
पारंपरिक दसरा मेळावा घेण्याच्या संदर्भात दसरा मेळावा होणार आहे. मी एक भक्त म्हणून गडावरती कार्यक्रमासाठी दसऱ्याच्या दिवशी 100% जाणार आहे. माझी जो समाज सगळा, जो भक्तगण येणार आहे, माता माऊली येणार आहे, यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी नारायणगडावरती जाणार आहे. तर एक बांधवांना माझी विनंती आहे की प्रचंड वेगानं गडाकडं दर्शनासाठी त्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी यायचं. बीड जिल्ह्यातले, विशेष करून मराठवाड्यातले बाहेर गेलेले जे पोरं किंवा नोकरीसाठी गेलेले, कामासाठी गेलेले सगळ्या बांधवांनी, माता माऊल्या, वयस्कर माणसं सगळ्यांनी त्या दिवशी गडाच्या दर्शनासाठी अवश्य यायचंय. सगळ्यांनी एकजूट दाखवायची, आपल्या दैवताचं दर्शन घ्यायचंय, कारण तो दिवस विजयाचा आहे, तो पावित्र्याचा दिवस आहे. त्यामुळे प्रत्येक बांधवांनी त्या दिवशी दर्शनासाठी यायचं, एकमेकाला भेटायला, एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी यायचं. एकजूट दाखवून, प्रचंड मोठी एकजूट दाखवली जाणार आहे त्या दिवशी. ती एकीची, ती न्यायाची असणार आहे, ती परंपरेची एकजूट असणार आहे, ती कोणती राजकीय नसणार आहे. बाकीचा कसलाही विषय तिथं नसणार आहे. राजकीय तिथं कसलंही बोललं जाणार नाही आहे किंवा राजकीय तो विषयच नाही. तिथं ना कुठले निर्णय घेतले जाणार आहेत ना काय घेतले जाणार आहेत. जसं मी सांगितलं की बीडसह विशेष करून मराठवाड्यातल्या बाहेर गेलेल्या, नोकरीसाठी गेलेल्या बांधवांनी सुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी दर्शनासाठी गडावरती यायचं. म्हणजे मराठवाड्यातले सगळे गोरगरिबांनी सगळ्यांनी दर्शनासाठी तिकडे यायचे. तसंच महाराष्ट्रातल्याही ज्या शक्य आहे अशा बांधवांनी सुद्धा त्या दिवशी यायचं. कारण इतकी मोठी मजबूत एकजूट दाखवा दसऱ्याच्या दिवशी की अशी एकजूट, अशी शक्ती पुन्हा नाही झाली पाहिजे. तितक्या ताकदीनं सगळ्यांनी यावं दर्शनासाठी आणि मी तिथं सगळ्या बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार. प्रचंड ताकदीनं पोरं सगळे पोट्टे तिकडं तुफान वेगानं नारायणगडाकडे दसऱ्याच्या दिवशी येणार.
नाही, हा दसरा मेळावा तुमचा असेल का फक्त भक्त म्हणून जाणार आहेत काय? त्याचे स्वरूप कसं असेल जरा स्पष्टपणे सांगा.
तो पारंपरिक दसरा मेळावा.
परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतं त्याच पद्धतीने. हा, मी आहे हे सत्य, मी जाणार आहे, बोलणार पण आहे, फक्त तिथं राजकीय काय होणार नाही. तिथं एक संधी असते आपल्याला न्यायासाठीची म्हणा, एकजुटीची म्हणा, आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा. आपण विखुरलेला असतो, एकजूट होण्याची तो दिवस आहे देशभरांसाठी. म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीचं दर्शन घडवणारा तो दिवस असतो. त्यामुळे सगळा समुदाय त्या ठिकाणी येणार. तिथं जातीचा राजकारणाचा काहीही अजिबात संबंध नाही.
म्हणजे manoj jarange यांचा दसरा मेळावा नारायणगडावर आहे असं म्हणायला हरकत नाही ना?
गडाचा म्हणलं तरी चालतंय. आता मी तर जाणारच आहे, त्यात तर काय दुमत नाही. कारण काय जे आहे ते आहेच. दसरा मेळावा होणार म्हणजे होणार, आणि इतका होणार की तो दसरा मेळावा बघताना सुद्धा डोळे फाटले पाहिजे. इतका भयंकर दसरा मेळावा तो होणार आहे. इतक्या तुफान वेगानं बांधव तिकडं, भक्तगण तिकडं येणार आहे. कारण ही कुठली पण दादा संधी असते आणि योग्य वेळ यायला लागते आणि गोरगरिबांसाठी हीच योग्य वेळ एकत्र येण्याची आणि एकजूट दाखवण्याची कुठली पण संधी असते. आणि ती आमच्यासाठी, जनतेसाठी, या प्रजेसाठी, या गोरगरीब पिंजलेल्या लोकांसाठी, दारिद्र्याच्या खाईत डुबलेल्या गोरगरिबांना समृद्धीकडे, सुख समृद्धीकडे घेऊन जाणारी कुठली तरी एक संधी असते, दिवस असतो, एकजूट दाखवण्याचा एक कुठला तरी वेळ असतो, काळ असतो आणि तो दसऱ्याच्या दिवशी. म्हणून सगळे मराठी आणि सगळा समाज, सगळा जनता, शेतकरी सगळे नारायणगडावरती एकवटणार.
दसरा मेळाव्याच्या दिवशी मुंबईमध्ये दोन, इकडे नागपूरला पण असतो, इकडे सावरगाव घाटला पण असतो, हे सगळ्यांच्या वेळा ठरलेल्या आहेत. तुमची काही वेळ ठरलेली आहे का त्या कुण्या दिवशी, म्हणजे दसऱ्या दिवशी किती वाजता, कुण्या वेळेस?
12 वाजता दसऱ्याच्या दिवशी दुपारी 12 वाजता सगळा बांधव, सगळी जनता दर्शनासाठी, सगळे भक्तगण तुफान वेगानं नारायणगडाकडे कूच करणार आहे. तुफान वेगानं. फक्त माझी एक येणाऱ्या सगळ्या भक्तांना विनंती की आपण ज्यावेळेस माता माऊल्यांसह वयोवृद्ध माणसं सगळे ज्यावेळेस आपण येणार आहे, तर आपण आल्यापासून तुमचे जरी दर्शन झाले तरी 2 वाजेपर्यंत गडाच्या खाली कोणी उतरायचं नाही. 2 वाजल्याच्या नंतर आपण आपल्या गावाकडे जाऊन सण साजरे करायचे. कोणी मात्र 2 वाजेपर्यंत दर्शन झाले तरीही खाली उतरायचं नाही. सगळ्यांनी 2 वाजेपर्यंत गडावरती जायचं.
पण विधानसभेच्या आधी तुमचा हा मेळावा सगळे राजकीय पक्ष आपली ताकद दाखवण्यासाठी दसऱ्याला घेतात, मग तुमचंही असंच मानलं जातं की तुम्ही राजकीय दबाव टाकण्यासाठी हा एक शक्ती प्रदर्शन करणार आहात.
नाही, मी आत्ताच सांगितलं की प्रत्येकाला स्वतःच्या जे प्रश्न येतात, जे अडीअडचणी येतात, जे आपण म्हणतो ना दिवाळी असो किंवा दसरा असो, ही एक सुख समृद्धीकडे नेणारा प्रवाह आहे. एकजूट दाखवण्याचा हा एक मार्ग असतो, एक संधी असते. तशी ही संधी आहे. योगायोगानं त्या दिवशी संधी आली, त्याला आम्ही काय करावं आता? त्या तेव्हा निवडणुका घेतल्या, आम्ही काय म्हणलो की त्यांना त्याच टायमाला घ्या म्हणून. पण आम्हाला कुठेतरी भक्ताला, सगळ्या जनतेला, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित एकजूट दाखवून आम्हाला ज्यावेळेस मार्गक्रमण करायचं असतं सुखाकडं, समृद्धीकडं, परिवर्तनाकडं, आमच्या लेकरांच्या न्यायाकडं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या न्यायाकडं, म्हणजे देवदेवता शेवटी आशीर्वाद यासाठी देता येईल की तुमच्यावरती असलेला त्रास कमी झाला पाहिजे, दुःख कमी झाला पाहिजे, म्हणून आम्हाला ती संधी आहे.
बरं.
आता त्याला कोणी शक्ती प्रदर्शन समजायचंय का कोणी काय समजायचं, ज्याचा त्याचा भाग आहे, पण तो पारंपरिक पद्धतीने मी स्पष्ट सांगितलं ना तिथं जातीचा प्रश्न आहे ना तिथं राजकारणाचा प्रश्न आहे, पण संधी आहे ना मात्र आम्ही सगळी जनता तुफान वेगाने येणार.
हा दसरा मेळावा म्हणजे हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी आणून देईल असं वाटतं तुम्हाला का?
इथं जातीचा आणि राजकारणाचा प्रश्नच नाही.
नाही नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जसं म्हणले ना सुख समृद्धीसाठी दसरा असतो, तर हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी घेऊन येईल का?
ज्यावेळेस आपण कुठलं तरी पाऊल उचलतो त्यावेळेस चालायला तर लागतं, पण आता रस्त्याने चालत असताना सुखानच चालावं असं वाटतं, पण एखादा अर्धा काटा येतो, पण कितीही बघितलं तरी काटा टोचणार, पण आपण चालायचं असलं ध्येय धरून की माझा जनता, माझे समाज हा समृद्धीकडे, सुख समृद्धीकडे गेला पाहिजे, मग ते विचार करायचा नसतो. त्यामुळे चालायला तर आम्ही सुरुवात करतोय, सुख बघितलंय समोर तर तिकडे चालायचा प्रयत्न करतोय, समृद्धीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही प्रयत्न तर करायला होतो.
दसऱ्याच्या निमित्तानं रावणाचं दहन केलं जातं, रावण दहन केलं जातं, तर तुम्हाला या म्हणजे कुठलं दहन म्हणजे राजकीय पद्धतीनं दहन कुठलं होणार आहे असं काय वाटतं?
विधानसभेचे उपाध्यक्ष आणि
इथं काय राजकीय भाषा नाहीये, काही राजकीय नाही, सामाजिक जातीय
ते आदिवासीमधून धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सरकारची हालचाली सुरू झालेल्या आहेत.
पाटील, दसऱ्यानिमित्त जे मेळावे होतात त्या मेळाव्यामध्ये सगळे आपापले पक्ष, राजकीय पक्ष एक आपली भूमिका मांडत असतात.
तर
तसं भगवानगडाच्या पण यांच्यामध्ये एक सामाजिक भूमिका मांडली जाते, तिथं भाषणं होतात. पण तुमच्या मेळाव्यामध्ये तुम्ही आपली काही भूमिका मांडणार आहात, तुमचं भाषण होणार आहे?
नाही. आमच्यावरती स्पर्धा करण्याचे संस्कार नाही, आम्ही स्पर्धा नाही, आम्ही लढतो, चालतो, जिंकतो, एकजूट दाखवतो ताकदीनं. स्पर्धा करण्याचे संस्कार आमच्यात नाहीये. आणि काय बोलायचं त्या दिवशी काही शिल्लक राहू नये.
असं आहे की आतापर्यंत जे दसरा मेळावे झाले, मग तो शिवसेनेच्या दोन्ही शिवसेनेचा असेल, जो ऊसतोड कामगारांचा म्हणून सुरू झालेला भगवान गडावरचा दसरा मेळावा असेल, हे सामाजिक याच्यातून सुरू झाले, पण त्याचं राजकीय स्वरूप आलं पुढे आणि सगळे राजकीयच त्याच्यासाठी करतात. तुम्ही म्हणतात मराठ्यांनी एकत्र या, कशासाठी एकत्र या? शक्ती दाखवायसाठी एकत्र या, पुढची दिशा दाखवायसाठी एकत्र या, की कशासाठी? का नुसतंच आपल्याला खूप शक्ती, आपले खूप लोक आहेत म्हणून एकत्र या?
काय असतं बघा, शेवटी तुम्हाला सुख समृद्धी शब्द जर तुम्ही घेतला आणि लोकांच्या दारिद्र्यावर तुम्हाला जर फुंकर घालायची असली तर तुम्हाला कुठेतरी एकमेकाचं दुःख एकत्र येऊन एकमेकाशी संवाद साधून सांगायला लागत असतं, एकमेकाशी सांगायला लागत असतं. शक्ती दाखवायची किंवा समाज लय मोठा आहे म्हणून एकत्र यायचं नसतं आणि त्या प्रकारात मी पडत पण नाही कधीच. आणि मला आणि माझ्या समाजाला कोणी शक्ती दाखवायची गरज नाही, त्याच्यामुळे मी इथं समाजाचा विषयच नाही घेत, मराठ्यांचा पण नाही. इथं भक्तगण आहे, इथं भक्तगण, इथं जातीचा आणि राजकारणाचा विषयच नाही, ही परंपरेनुसार होणार. पण आपले दुःख मांडण्यासाठी, आपल्या अडचणी मांडण्यासाठी कुठेतरी संधी लागती आणि योग्य वेळ यायला लागते आणि नेमकी योग्य वेळ ती लोकांच्या जनतेच्या हातात आली, त्यामुळे जनता ताकदीनं तिथे येणार आहे. फक्त एक सांगतो पुन्हा की असं म्हणायचं नाही कुणी की वरती नको, खूप गर्दी आहे. गर्दी एकमेकात आपण राहिलो पाहिजे, नसता गर्दी काय काही गर्दीच्याच लांबच राहते, तिकडेच 5-3-4 किलोमीटर. सगळे एकजूट दाखवा, एकत्र राहा, त्यातून आपल्याला पुढे जायचं.
तुम्ही धनगर समाजाला आदिवासी मधून आरक्षण द्यावं यासाठी लढा लढणार आहे असं सांगितलं होतं. धनगर समाजही राज्यभर आंदोलन करते, पण नरहरी झिरवळ हे उपाध्यक्ष आहेत विधानसभेचे, ते असं म्हणतायत की आता मी 11 वाजल्यापासून मंत्रालयासमोर, गांधी पुतळ्यासमोर उपोषण, आमरण उपोषण आंदोलन करणार आहे.
त्यांना वाटत असेल की ते आमच्या ताटात जेवतायत म्हणून, तसं काय वाटत असेल त्यांना झिरवळ साहेबांना की हे आमच्या ताटातलं खायला लागले, आमच्या ताटात यायला लागले, आता आमच्या ताटातलं ओढून घ्यायला लागले, आमच्या आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ताटात लागले, असं काहीतरी वाटत असेल त्यांना, म्हणून ते बसतायत त्यांच्या हक्कासाठी. प्रत्येकाला अधिकार आहे बसण्याचा.
नाही, जसं मराठ्यांना ओबीसीचा विरोध वाढतोय व भुजबळ विरोध करतायत, तसं आता आदिवासीतून झिरवळ धनगरांना विरोध करतायत.
नाही, मी काय असतं ते त्यांना वाटलं असेल ना की हे आमच्या ताटात यायला लागले, आमचं आरक्षण खायला लागले, मग आम्हाला कमी होईल, आमच्या लेकराला मिळणार नाही, असं आदिवासी बांधवांना वाटत असेल, म्हणून तेही बसले असतील.
पाटील,
आणि अधिकारी प्रत्येकाला बसण्याचा बसू शकतो प्रत्येक जण आपल्या हक्कासाठी.
असं आहे की तुम्ही जे दसरा मेळावा म्हणताय, मराठा समाज तुमच्या पाठीशी आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच आहे, तर त्या दसरा मेळाव्यात आरक्षण जर नाही मिळालं तर पुढची दिशा ठरवली जाईल, काय केलं जाईल किंवा काय सांगितलं जाईल, असं काही आहे का त्या दिवशी?
नाही, त्या दिवशी तो काही राहणार शिल्लक मग त्या दिवशी होईल ना काही
नाही, पण या विषयावर तुम्ही बोलणार आहेत हे तरी स्पष्ट करा ना, की आरक्षणावर तुमच्या लढा पुढे घेऊन जायचं ठरवलंय काय?
काय गोष्टी दादासाहेब आता काही स्पष्ट बी नसतंय. फक्त एक मात्र सांगितलं की मी सुखाकडे जायचं असलं तुम्हाला, दुःखातून सुख समृद्धी बघायची असली म्हणजे शेतीपासून सगळ्याच क्षेत्रातली, तर तुम्हाला संधी आणि योग्य वेळ यायला लागते. त्यावेळेस घरी न बसता एकजूट दाखवायला लागते आणि त्यातून पुढचा मार्गक्रमण करायचा असतो. त्याच्यामुळे आम्हाला योग्य वेळ आली, योग्य काळ आहे, योग्य वेळ आहे, योग्य संधी आहे. त्या दिवशी सगळा शिष्यगण असेल, जनता असेल, शेतकरी असेल, सगळे एकजुटीने एकत्र येतील ताकदीनं आणि तो पाणी वेगानं येतील तेव्हा.
आज कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटच्या नंतर मुख्यमंत्री आणि सर्व मंत्री उपसमितीच्या बैठकीला जाणार आहेत. काय वाटतं तुम्हाला? आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा उपसमितीच्या बैठकीला मुख्यमंत्री असतील अशी शक्यता आहे कॅबिनेट नंतर, तर काय वाटतं आणि मराठा आरक्षणाच्या उपर किती विषय आहेत, काय वाटतं काय होईल?
कोण जाणार आहे? शेवटी सरकार पक्षाच्या हातात हे निर्णय घेण्याचा. का निर्णय घ्यायचा आहे, का लटकत ठेवायचंय, का मराठ्यांना विटीत करायचंय, जाणून बुजून करायचंय का न्याय दिला पाहिजे? आपण ज्या पदावरती बसलोय, ज्या लोकशाहीला आपण मानतो, ज्या कायद्याला मानतो, त्या कायद्यात मराठ्यांचं आरक्षण असतानाही द्यायचं का न द्यायचं, का द्यायचं नाही, ही सारासार विचार त्यांनी करायला पाहिजे. परंतु आज त्यांची बैठक आहे. आज मागच्या आपण ज्यावेळेस उपोषणाला होतो त्यावेळेसच फोनवरती त्यांनी सांगितलं होतं की येत्या सोमवारी आम्ही बरेचसे निर्णय करतो. म्हणजे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीपासून, तुम्हाला म्हणलो होतो ना मी नंतर बोलूयात त्या विषयावरती, आणि मी जनतेलाही सांगितलं होतं की त्यांनी त्या सोमवारीच सांगितलं होतं की ह्या सोमवारी येत्या तीनही गॅजेट सुद्धा आणि जे जे काय विषय आहेत ते मार्गी काढायचा आपण प्रयत्न करूया. आता त्याला ह्यो सोमवार आला म्हणजे आजचा. आता काय त्यांचे काय गेम आहेत, काय डाव आहेत, काय बनवा बनवी आहे, काय अडचण आहे लक्षात येत नाही. परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्या शब्दावरती मी ठाम आहे. मी ना राजकीय भाषा करणार आहे, ना राजकीय कुठं स्टेटमेंट करणार आहे. फडणवीस साहेबांना संधी दिलेली, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, पण डाव न टाकता. तेव्हा अभ्यासक बोलवून, तेव्हा अभ्यासक बोलवून आमकं कर, हे नाटकं मात्र सरकारने करून गोरगरीब मराठ्यांच्या रोष अंगावर घ्यायचं काम नाही. कारण तुम्हाला मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता की अभ्यासक बोलवले, काय बैठकीला अभ्यासकाची गरज आहे? कोण आहे ते अभ्यासक? सरकार तुम्ही आहे.
तुमच्याकडे कायद्याचे अभ्यासक आहेत, घटनेचे अभ्यासक आहेत, तुमच्याकडे आरक्षणाचे अभ्यासक. घटनेच्या ढाच्याच्या चौकटीत ते कसं बसवायचं याचे सगळे तज्ज्ञ तुमच्याकडे. हे असताना तुम्हाला अभ्यासक कशाला पाहिजे खाजगी? म्हणजे तुमचा ट्रॅप तर नाही ना ते मागचा, मग तुमचा ते मागचा ट्रॅप तर नाही ना? तुम्ही काही समूह गोळा करणार, काही संघटना गोळा करणार, काही अभ्यासक, यांना विचारताच काय? मागण्या सरळ आहेत, मागण्याची अंमलबजावणी सरकारनं करायची, विषय संपला. तुम्ही चर्चा करता कशाची? प्रत्येक वेळेस तुम्ही कॅबिनेट घेणार, उपसमितीच्या बैठक घेणार, तुम्ही राज्यातल्या काही 4-2 इकडे तिकडे बांधावर पुस्तकं वाचणारे ते अभ्यासक त्यांना नाव ठेवणार, आणि ते तुमचेच खाजगी अभ्यासक, ते त्यांना त्यांचाच कळत नाही त्यांना मी. आणि हे लोकांना घेऊन तुम्ही सांगणार की आम्हाला अभ्यासकांशी चर्चा करायची, खूप ते व्हायबल आहे, त्रुट्या आहेत, ते बसतच नाहीये, ते वाकडच होतंय, तिकडच होतंय, हे सरळ करणार काही कुठून आणले? सरळ सरळ उघड आहे. समाज कोणता असो, मराठा असो किंवा धनगर असो किंवा बारा बलुतेदारांचा प्रश्न असो, मागण्या तुमच्याकडे दिल्याच्या नंतर सरकारची जबाबदारी ते बसवायच्या कशा आणि त्याची अंमलबजावणी करायची. वेळ काढू पण का का हे काय सांगणार आहे तुम्हाला? तुमच्या सचिवा इतकं, तुमच्या IPS IS दर्जाच्या अधिकाऱ्यांनी इतकं त्यांना कळतं का? आणि यांना कळतं तर 42 वर्ष कशाला गेले मग? म्हणजे हे नाटक नको. तुम्ही बोलवा, तुम्ही अभ्यासक बोलू नये या मताचे आम्ही नाही, बोलवा. आमच्याही कोण अभ्यासक येत मराठ्यात त्यांचाही विचार घ्या. पण 13 महिने झाले तेच येणार अभ्यासक सरकार, अभ्यासक सरकार, आणि ते अभ्यासक त्याच्या सोयीनुसार बोलतो, फटका आम्हाला बसतो. सरळ सांगतो सरकारला, हे नाटकं तुम्ही खरंच बंद करा. अभ्यासक बोलवायचे आणि ते दाखवायचे, आणि ते जर ट्रॅप असेल, मग अभियान नाव दिलं होतं त्याला की आम्ही अभ्यासक घेणार, आम्ही संघटनेचे लोक घेणार, आम्ही समन्वय घेणार, आम्ही आणखीन बरेचसे गोळा करणार आणि मग त्यातून चर्चा करणार आणि माझ्या विरोधात रान उठवणार. त्यात काही मिळणार नाही तुम्हाला, त्यात काही मिळणार नाही. म्हणजे गोरगरीब आंदोलन करते इकडं, मागण्याची अंमलबजावणी करायची तिकडं, तर मधीच मार्ग काढी देत. आम्ही महाराष्ट्रातले आता अभ्यासक बोलले, काय बोलले? बोलिले कशाला? एक वर्षापासून तीच चर्चा आहे आणि आधी बी 40 वर्ष तीच चर्चा आहे, तेच अभ्यासक आहेत, तीच चर्चा आहे, फक्त सरकार बदलत 6 महिन्यात, 6 वर्ष, 2.5 वर्षात, 2.5 वर्षे, 2.5 वर्षे ते दुपारून ते नांगराला खांद्याला बैल बदलिले म्हणे, दुपारून येऊ तिसरा भारताला ते नाही चालला की बदलिला, असं ही खेळ यांचा. तुम्ही का म्हणून येड्यात काढता? बरं सरकारला सांगतो तुम्हाला काही मिळणार, तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही कितीही आमच्या विरोधात जाऊन तुम्ही कितीही अभ्यासक अभ्यासक गोळा कराय, काहीही तुमचा त्याच्यात फायदा होणार नाही. आम्ही आमच्या मागण्यापासून हटत नाही आणि सगळे अंमलबजावणी पाहिजे, बाकीचं सांगायचंच नाही.
अमित शहांवर तुम्ही काल बोललात, बावनकुळे असं म्हणाले की अमित शहांवर बोलला असाल तर सूर्याला दिवा दाखवण्यासारखा प्रयत्न म्हणून जरा.
ते सूर्य आहे काय? केंद्रीय गृहमंत्री आहेत ना अमित काका, सूर्य आहेत का ते? सूर्य तिकडे आहे वर आभाळात. मी सांगितलं मला राजकीय बोलायचंच नाही, ते बोलले म्हणून मी बोललो. डबल बोलायचं नाही, डबल बोलले ना ते गुर्जर जाट मराठा आणि हे भानगडीत पडायचं नाही डबल. मी गिनी तर नसतो आणि काहीच नसतो, ते आपल्या संग नादा नाही करायचं. पटेल, गुर्जर, मराठा, मुस्लिम, दलित, जाट हे जर एकत्र झाले ना, पटेल पाटेदार, तर तुम्हाला हालता सुद्धा नाही, दाराच्या बाहेर नाही जायचं मग. तुम्ही उगा नाद करू नका कुणाची. त्या राजपुताचा कार्यक्रम तसा करून टाकला उलटा सुलटा यांनी. मला त्याच्यात बोलायलाच लावू नका. आता तुम्हाला काल सांगितलं मी, मराठ्यांचं आंदोलन हाताळताना गोडी गुलाबीनं हाताळायचं, ते बाकीच्या भानगडीत पडायचं नाही. दिल्लीच्या आंदोलनाचं कसं केलं, ते शेतकरी आंदोलनाचं कसं केलं, पंजाबचं कसं केलं, हे ह्या भानगडीत मत्संग नाही पडायचं, अजिबात नाही पडायचं. आणि ते स्वप्न कधीच बघायचं नाही त्यांसारखं हाताळून काय तुमचं गोळ्या बंदुकी असत्या, इथं काही चालत नसतं. हा, मग आम्हाला नावीला तर मग आरेला कार्य करावं लागतं.
manoj jarange आता पूर्णपणे राजकीय झाले तसं प्रवीण दरेकर म्हणतात आणि राजकारणासाठी मराठा समाजाचं प्लॅटफॉर्म जरांगेंनी तयार केलंय.
खरं बोललो का बघ यांचं असं, यांना खरं बोललं की पूर्णपणे राजकारणी झाले आणि हे झाले, त्यांनाच मान्य आहे. ते इकडे आलेच नसते, कशामुळे आले ते विचारा त्यांना. मी जे बोलतो, मी एक समाज म्हणून बोललो, खरं ते मांडलं, हे काम मी केलं मांडायचं. ते बोलले मी बोललो, इथून पुढं बोलायचं नाही आणि हाताळायचं ना मोदी साहेबाला आणि ते अमित दादा काकांना, अमित काकाला हाताळायचं ना हाताळायचं. अरे ते तसलं उलट्या काळजानं जर हाताळलं ना मराठी त्याच्यापेक्षा उलट्या काळजाचे ते, कारण जाताना इथूनच गेलेले आहेत, गुजरातूनच गेले, पानिपत कडकटत कडकट तिकडे. हा, त्याच्यामुळे ते नादी नाही लागायचा, मराठीच्या नादी नाही लागायचं. आरक्षणाच्या प्रश्नावर मार्ग काढायचा. मी स्पष्ट सांगितलं, मला राजकीय भाषा बोलायची नाही, पण जर दिलं नाही आचारसंहिता लागायच्या आत तुमचे डाव फेल झाले, तुम्हाला निवडणूक घेऊन सुद्धा पश्चाताप येणार. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, तुम्हाला जर तुम्ही आचारसंहितेच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी जर नाही केली, एक समन्वयक अभ्यासक हे जर नाटक रचायचा प्रयत्न केला गरीब मराठ्यांच्या उरावर, तुम्ही जर हे नाटक करायचा प्रयत्न केला आणि जर आचारसंहितेच्या आत तुम्ही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी नाही केली तर निवडणूक घेऊन तुम्हाला पश्चाताप येणार म्हणजे येणार. आपल्या नावाने बोंबलायचं नाही मग किती पडली. हे नाटक रचायचं नाही. गोरगरीब लोक इकडं रक्त सांडतायत, इकडं लढतायत आणि हे कुंकून तरी धरून आणायचे, अर्धा कोट घातलेले, त्या कोटाचा खिसा फाटलेला, हे धाडायचे नाही. मागचा खिसा सुद्धा वर आलेला असतो यांच्या यांच्या ह्या सुद्धा राहत नाही खाली पोचाव देऊ म्हणून. हे हे असे हे लोकांचे पेनच वरलेले हे घेऊन बसायचे तिकडे बिगर टोपणाचे आणि इकडे लोकांचा फेस पाडाय आंदोलन करू करू यांच्या दुखावर मीठ चोळायचं. ही पद्धत सरकारची चांगली नाही.
अच्छा.
मागण्या तुमच्याकडे गोरगरिबांनी दिले त्याची अंमलबजावणी करायची आणि मोकळं व्हायचं. तुमचं राजकारण तुम्हाला लकला, मला राजकारणात जायचं नाही. पण जर तुम्ही नाही दिलं तुमच्या आयुष्यात तुम्हाला इतका पश्चाताप येईल ही निवडणूक घेऊन 2024.
ओके.
चलो धन्यवाद.
नारायणगडावर जो मेळावा होणार आहे, दसरा मेळावा, पहिली शुभेच्छा तुम्हाला दिली उदय सामंत यांनी तुमच्या दसरा मेळाव्याला शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
काय?
उदय सामंत यांनी शुभेच्छा दिल्या तुमच्या दसरा मेळाव्याला.
सामाजिक आहे ना कार्यक्रम हे बघा, त्यांचे धन्यवाद सामंत साहेबाचे पण, परंतु दसरा मेळावा नारायणगडावरचा होणार आहे हा सामाजिक परंपरेनुसार. तिथं ना जातीचा विषय होणार आहे ना राजकारणाचा विषय होणार. आणि जे बोलतो मी तेच करतो. फक्त एक गोष्ट खरी की ज्यावेळेस आपण एखाद्या दारिद्र्याच्या खाईत आहे, ज्यावेळेस आपण प्रचंड मोठ्या संकटात सापडलेलो आहे, जनता प्रजा लोक, त्यावेळेस कुठंतरी वेळ काळ आणि संधी येऊ द्यायला लागते. त्याला वेळ बघायला लागतो, वाट बघायला लागते आणि योग्य वेळ आली, योग्य संधी, योग्य काळ आहे, एकत्र येऊन पुन्हा एकदा ताकद दाखवून आपल्याला न्यायाकडे जाणं, सुख समृद्धीचा मार्ग धरण्यासाठी आपण तिकडे जाण्यासाठी आपल्याकडे योग्य ट्रॅक आहे, योग्य वेळ आहे. आता मात्र सगळ्यांनी ताकदीनं एकजूट दाखवून आपल्या अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे, कारण विजयदशमीचा अर्थच तो आहे, अन्यायाच्या विरुद्ध लढणे. मराठी ताकदीने येणार आणि सगळ्यांनी यावं, सगळ्या जनतेने यावं, सगळ्या भक्तांनी यावं, शेतकऱ्यांनी यावं, दर्शन घ्या. मी गडावरती दसऱ्याच्या दिवशी येणार आहे. सगळ्या येणाऱ्या भक्तांचे, जनतेचे मी स्वतः तिथे येऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घेणार आहे.
नुसतं भाषण
तुफान वेगाने आपण सगळ्यांनी यावं.
भाषण आणि मेळावाच असणार का रावण दहन पण असणार आहे?
वेळेवर बघून तो थोडं शिल्लक राहून जर होणार आहे.
नाही, कुठला तर रावण असेल ना दहन करायला वगैरे काहीतरी असेल ना कन्सेप्ट? कुठला नाही का प्लॅन आहे का?
नाही नाही, ते 24ला आहे, 2024
2024ला रावण दहन.
पाडापाडी.
चला ओके, पार्टी आभारी आहे.
चलो धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.